मराठा आरक्षण आंदोलनाच्या आडून अशांतता पसरवल्याप्रकरणी एसआयटी नेमून चौकशी करण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत केली. आकसापोटी कोणावरही कारवाई केली जाणार नाही असं सांगत विरोधकांनीही याबाबत सहकार्याची भूमिका घ्यावी असं मुख्यमंत्री म्हणाले. सरकारनं संपूर्ण अभ्यास करून मराठा समाजाला कायद्याच्या कसोटीवर टिकणारं आणि विरोधी पक्षांना विश्वासात घेऊन आरक्षण दिलं आहे, त्यामुळे याबाबत कोणीही संभ्रम निर्माण करू नये असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. मराठा समाजाला आरक्षण देताना कोणत्याही समाजावर अन्याय केलेला नाही असं सांगत जातीय कलह निर्माण करण्याचा प्रकार खपवून घेतला जाणार नाही असा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधानपरिषदेत दिला.
सरकार म्हणून आम्ही निर्णय घेणारे लोक, विरोधी पक्षाला सोबत विश्वासात घेऊन आम्ही निर्णय घेतला आणि तो निर्णय घेत असताना मग एकेरी पद्धतीने बोलणं आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा कहर केला की देवेंद्रजींना अगदी खालच्या पातळीवर त्यांच्यावर आरोप केला की त्यांना विष देऊन मारणार आहेत. आणि हे म्हणजे जेव्हा अशा प्रकारचं वक्तव्य त्यांच्याकडून होऊ लागलं, मी प्रेस कॉन्फरन्समध्ये देखील म्हणालो की ही भाषा जी आहे कार्यकर्त्याची नाही, ही भाषा राजकीय भाषा आहे आणि त्याच्या मागे कोण आहे? आतापर्यंत बिलकुल सरकार पूर्णपणे एक सहानुभूती, एक मराठा संयम ठेवला होता. अरे जाळपोळ करायला लागले, आमदारांचं घर जाळायला लागले, त्याच्या घरात फॅमिली असताना एसट्या जाळून टाकल्या, सगळं मालमत्ता जप्त केली. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सरकारने काय करायचं? हातावर हात बांधून बसायचं? हायकोर्टाने देखील सांगितलं, बाकी सर्व समाजाचं आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीविताचं रक्षण करायचं काम, कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम सरकारचं आहे. आणि म्हणून सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये हातावर हात धरून बसू शकत नाही आणि सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणावर अन्याय देखील करू शकत नाही. की जे काय आहे ही वस्तुस्थिती जी आहे ही समोर आली पाहिजे, चौकशी त्याची आपण मागणी केलेली आहे. त्या बाबतीमध्ये जे जे काही आता मी डिटेल त्याच्यात बोलत नाही, SIT आपण त्याच्यामध्ये नेमू आणि SITच्या माध्यमातून जे जे काय आहे ते सत्य जे आहे ते सत्य बाहेर येईल, त्याची चौकशी होईल आणि दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे. परंतु मी एवढं सांगतो, कोणालाही यामध्ये सूडबुद्धीने आकसपोटी कुठलीही कारवाई कोणावर केली जाणार नाही.
मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या ज्या मागण्या पूर्ण करणं शक्य होतं त्या सगळ्या पूर्ण केल्या, मात्र कायद्याला धरून नसणाऱ्या मागण्या पूर्ण करणं शक्य नव्हतं. जरांगे प्रामाणिकपणे आंदोलन करत होते तेव्हा त्यांना पाठिंबा दिला, मात्र जरांगे यांच्या मागण्या दिवसेंदिवस वाढत चालल्या, त्यांची भाषा राजकीय झाली अशी टीका त्यांनी केली. आम्ही सरकारमध्ये सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतो, त्यामुळे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात दुफळी निर्माण करण्याचा विरोधकांचा प्रयत्न साध्य होऊ देणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं.